नमस्कार सर्वांचं Mahafood Storiesमध्ये स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळे लाडू हे बनवत असतो, जसे की डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, सुक्या मेव्याचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्स लाडू हे बनवत असतो. ह्या लाडूंमुळे आपल्याला शरीराला जी उष्णतेची गरज असते किंवा आवश्यकता असते ती भागवली जाते. तसेच हे लाडू अगदी पौष्टिक असतात शरीरासाठी. त्यामुळेच आज आपण इथे ड्रायफ्रूट्स लाडू किंवा सुक्या मेव्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. इथे मी खजूरचा वापर करून हे लाडू बनवलेले आहेत, त्यामुळे हे लाडू कसे बनवायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला तर मग आपल्या कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. त्याकरता इथे मी 2 कप खोबरं घेतलेलं आहे खिसून, हे सुकं खोबरं आहे. तसेच मी इथे 1 कप बदाम घेतलेले आहेत, बारीक चिरलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप काजू घेतलेत, पाव कप पिस्ता घेतलेला आहे आणि इथे खजूर मी बिया काढून घेतलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी सीडलेस खजूरचा वापर केला तरीही चालेल. आता हे खजूर थोडेसे आपण चुरून घेऊया, जेणेकरून ते लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स होतील, कारण हे खजूर मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरले जात नाही, त्यामुळे मी इथे हाताने चुरून घेते किंवा मग तुम्ही ह्याऐवजी बारीक चिरून घेतलेत तरीही चालतील. पण मी हे लहान बाळासाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे असं थोडंसं चुरून घेतलेलं आहे. इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण सुकामेवा घालून घेऊया. सर्व सुकामेवा मी एकदाच परतणार आहे, कारण वेगवेगळ्या परतण्याची काही गरज नाही. आणि हा सुकामेवा चांगला तुपावरती खरपूस भाजून घेऊया, जेणेकरून याच्या लाडूमध्ये चव फार छान लागेल. अगदी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून झालं की आता वास सुटायला लागतो. आता तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला रंग बदललेला वाटतोय. आणि आता आपला सुकामेवा देखील चांगला भाजून झालाय. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. त्यानंतर मी थोडंसं तूप घातलं यामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं देखील आपल्याला चांगलं खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. असं खरपूस रंगावरती भाजून घेतल्यामुळे लाडू अगदी खमंग लागतात. तुम्ही इथे विकतचा जरी खोबऱ्याचा किस वापरला तरीही चालेल किंवा मग हे खोबऱ्याचा किस मिक्सरला फिरवून वापरला तरीही चालतो. आता याचं छान खरपूस सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता रंग बदललेला आहे आणि खोबरं देखील आपलं चांगलं भाजून झालंय. आता हे देखील आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर मी ते 2 चमचे तूप घातलंय आणि आता यामध्ये आपण जे खजूर चांगलं चुरून घेतले होते ते घालायचे आहेत.
आणि ते थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला खजूर, जेणेकरून त्याचं मिश्रण जे आहे ते थोडंसं पातळ होईल आणि लाडूमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही ते बघू शकता, ते चमच्याला चिकटत आहे, कारण खजूर म्हटल्यानंतर थोडासा चिकटपणा हा असणारच आहे. आता इथे तूप आणि खजूर हे एकजीव झालेलं आहे. आता हे देखील आपण बाजूला काढून घेऊया. आणि जे मी खोबरं आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरला बारीक करून घ्यायचं नसेल तर तुम्ही तसंच वापरलं तरीही चालेल, पण मी म्हटल्याप्रमाणे मी हे लहान बाळासाठी बनवत आहे. मी इथे थोडीशी वेलची पूड घातली आणि त्यानंतर जे आपण खजूर परतून घेतलं होतं ते घातलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करत आहे आणि थोडं थंड झालं की मग हाताने व्यवस्थित मिक्स करता येईल हे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे हाताने मिक्स करत आहे मी. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण, जेणेकरून लाडवामध्ये समान गोडवा लागेल. आणि आता इथे अर्धी वाटी मी गूळ घातलेला आहे, कारण फक्त खजूर जर वापरला तर ते जास्त गोड लागत नाही आणि मग लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे मग थोडंसं अर्धी वाटी मी इथे गूळ घातलेला आहे. आणि आता हा गूळ देखील आपण एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपलं मिश्रण हे लाडू वळण्यासाठी तयार आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी सहज लाडू वळले जात आहेत, कारण खजूर वापरल्यामुळे तसेच इथे तुपाचा वापर केल्यामुळे बाइंडिंग अगदी व्यवस्थित येतं. आणि आपले ड्रायफ्रूट्स लाडू हे तयार आहेत. वयोवृद्ध देखील खाऊ शकतात हे लाडू, कारण आपण सर्वच बारीक करून घेतल्यामुळे सर्वांनाच खाता येतील हे लाडू. चला तर मग अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू हे बनवून घेऊया. इथे सर्व लाडू हे तयार आहेत. तुम्ही देखील हे लाडू या हिवाळ्यामध्ये ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ह्याची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोड चमचमीत झणझणीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.